सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक. आणि आजपासून मी एक नवीन गोष्ट त्यातली सुरू करते. गोष्टीचं नाव आहे कर्मयोगिनी. जॉन ॲडम्स सिनेटर, गावचे पुढारी, बँकेचे अध्यक्ष, बडे शेतकरी, अतिशय श्रीमंत, साऱ्या गावाला आधारभूत असलेले जॉन ॲडम्स आज मात्र चिंताग्रस्त झाले होते. त्यांच्या पत्नीची सुटका होत नव्हती. बाळंतपणात अडली होती बिचारी. सुईणीचे प्रयत्न सुरू होते. अमेरिकेतल्या सेडरविलसारख्या लहान गावात कुठली आली वैद्यकीय मदत? घरगुती उपचार चालू होते. आठ बाळंतपणं सुखरूप झाली, पण आता नवव्या बाळंतपणात प्राणसंकट उभं राहिलं होतं. छोटी जेन दारावर मुठी आपटून मला आत घ्या, मला आईला भेटायचं आहे असं म्हणून ओरडत होती. पण त्याकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. जेनची आई कळा देऊन थकली, पांढरी फटक पडली आणि शेवटी तिचा श्वास थांबला. बाळ बाळंतीण दोघंही मरण पावली. जॉन ॲडम्स यांच्या घरावर हा मोठा आघात होता. घरात खूप नोकरचाकर होते. पहिल्या आठापैकी चार मुलं हयात होती. त्यातली मोठी मेरी फक्त सोळा वर्षांची. तिच्यावर भावंडांकडे लक्ष द्यायची जबाबदारी आली. दोन वर्षांची छोटी जेन सारखी वडिलांच्या मागे मागे असे. जॉन ॲडम्स अब्राहम लिंकन यांचे जानी दोस्त होते. ते अतिशय प्रामाणिक, सद्वृत्तीचे असे होते. अतिशय देखणे, रुबाबदार होते. पण जेनच्या पाठीला कुबड होतं, मान वाकडी होती. तिला सारखं वाटायचं आपण काही वडिलांना शोभत नाही, ते किती देखणे आणि आपण अगदी विद्रूप. तिला उगाचच वाटायचं वडिलांना आपली लाज वाटत असेल का? पण तसं काही नव्हतं. ते तिची नेहमीच प्रेमाने विचारपूस करत असत. आई लहानपणीच गेल्यामुळे तिच्यावर जे चांगले संस्कार झाले ते तिच्या वडिलांचे. ते सर्व धर्मपंथांच्या कार्यक्रमांना जात, देणग्या देत. या बाबतीत जेनशी बोलताना ते म्हणाले होते की हे पंथभेद वरवरचे असतात, आपण स्वतःशी प्रामाणिक असणं महत्त्वाचं. त्यामुळे तिच्या हातून जराशी चूक झाली तरी त्याची कबुली ती लगेच वडिलांकडे देत असे आणि विचारत असे, पप्पा, माझ्या हातून चूक झाली तरी तुम्ही माझ्यावर प्रेम करता ना? वडील पण तिला जवळ घेऊन सांगत, जेन बेटा, तू जशी आहेस तशी मला अगदी खूप आवडतेस. जेनचा जन्म सहा सप्टेंबर एकोणीसशे साठ तेव्हा अमेरिकेत गुलामगिरीचा प्रश्न उभा राहिला होता. उत्तर संस्थाने विरुद्ध दक्षिण संस्थानं अशी सिव्हिल वॉर सुरू होती. प्रेसिडेंट अब्राहम लिंकन यांनी गुलामगिरी बंद करण्याचा कायदा केला होता. एके दिवशी जेन घरी आली तर सगळीकडे शोकदर्शक काळे पडदे लावले होते. तिच्या वडिलांनी जेनला अतिशय दुःखी अंतःकरणाने सांगितलं की प्रेसिडेंट लिंकन यांचा खून झाला आहे. आई गेल्यानंतर आज परत तिचे वडील अतिशय दुःखी दिसत होते. एकदा ती वडिलांच्या बरोबर बँकेच्या कामाला गेली होती. तिच्या मनात आलं, आपण कुरूप असूनही बाबांना आवडतो का? आज परीक्षाच घेऊया. म्हणून वडील जिथून बाहेर पडणार त्याच्या विरुद्ध पदपथावर ती उभी राहिली. वडिलांनी बँकेच्या बाहेर आल्यावर इकडे तिकडे पाहिलं आणि समोर जेन दिसताच हॅट उंचावून तिला तिथेच थांबायची खूण केली. जवळ गेल्यावर तिला अभिवादन केलं. मग तिची खात्री पटली की बाबांना आपण खूप आवडतो. तो क्षण ती आयुष्यभर विसरली नाही. परत येताना त्यांची गाडी वेगळ्या मार्गानं आली. तिथे खूप झोपड्या होत्या. सर्वत्र घाण, अस्वच्छता होती. जेननं विचारलं, बाबा, हे लोक इतक्या घाणेरड्या ठिकाणी का राहतात? बाबा म्हणाले, ते आनंदाने राहत नाहीत बाळा, नाईलाज म्हणून राहतात. मग विचार करून ती म्हणाली, बाबा, मी मोठी झाले की इथे या गरिबांमध्ये घर घेऊन राहीन, त्यांच्यासाठी काम करीन. ते ऐकून वडिलांना खूप आनंद झाला. त्यांनी तिला शाबासकी दिली. जेन आठ वर्षांची झाली तेव्हा तिच्या मोठ्या बहिणीचा विवाह झाला. घरात कोणीतरी जबाबदार माणूस हवं म्हणून जॉन ॲडम्स यांनी दुसरा विवाह केला. सावत्र आईचा मुलगा जेन एवढाच होता. एकट्या जेनला मित्र मिळाला. दोघांचं छान जमत असे. दोघं एकत्र शाळेत जात, खेळत, मजा करत. जेन सतरा वर्षाची झाली. तिने रॉकफोर्ड सेमिनरीत प्रवेश घेतला. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये तिला ए बी म्हणजे आपल्याकडची बी ए ही पदवी मिळाली. त्या आनंदाप्रित्यर्थ सर्वांची ट्रीप सुपिरियर सरोवराजवळ गेली. आठ दिवस अगदी मजेत गेले आणि अचानक वडिलांची तब्येत बिघडली. फक्त छत्तीस तास आणि सगळं संपलं. तिचे आदर्श वडील तिला सोडून गेले. वडिलांचा वियोग सहन करणं तिच्या शक्तीबाहेरचं काम होतं. वडिलांच्या मागे तिला भरपूर संपत्ती मिळाली, पण आधार देणारा मार्गदर्शक मात्र नाहीसा झाला. ती एकटीच बसून राही.
एक दिवस तिचे प्राध्यापक तिला भेटायला आले आणि तिला घेऊन एका उंच टेकडीवर गेले. तिनं खाली पाहिलं. तिथून जेनला खाली पसरलेली झोपडपट्टी दिसत होती. अन्न, वस्त्र, निवारा या गरजासुद्धा पुरवताना त्यांची किती दमछाक होते. आपल्याला त्यांच्यासाठी काही करता येईल का, हा विचार मनात घेऊनच ती घरी आली. गरिबांवर उपचार करता यावेत म्हणून तिनं मेडिकल कॉलेजात नाव घातलं. कोर्स कष्टाचा होता. पाठीचा बाक दुखत होता. आजार वाढला. पाठीचं ऑपरेशन करावं लागलं. खूप अशक्तपणा आला. विश्रांतीसाठी ती, तिची आई आणि आईच्या पाच सहा मैत्रिणी, जेनची एक चित्रकार मैत्रीण, हे सर्व युरोपच्या सहलीला निघाले. प्रवासात जेन नेमाने डायरी लिहायची. ती जिथे जिथे फिरली तिथले सगळे अनुभव तिने शब्दात उतरवले. युरोपच्या दौऱ्यात जेननं उत्तम संगीत ऐकलं, स्थापत्यकलेचे, शिल्पकामाचे उत्तम नमुने पाहिले, आर्ट गॅलरीज पाहिल्या, त्यांचा इतिहास, तत्त्वज्ञान याचा विचार केला. युरोपीय संस्कृतीच्या उच्च सांस्कृतिक मूल्यांचा तिने आस्वाद घेतला. पण तिच्या लक्षात राहिला तो हीन दर्जाचं जीवन जगणारा शोषित, कुपोषित वर्ग. त्यांना या उच्च संस्कृतीची कधी ओळख होणार? त्यासाठी आपल्याला काहीतरी करायला हवं, हे मात्र तिनं ठरवलं. विविध स्थळ बघताना तिच्या लक्षात आलं की औद्योगिक क्रांतीमुळे लंडन शहराची प्रचंड वाढ झाली होती. त्यामुळे विविध प्रश्न उभे राहिले होते. कामगारांना पुरेसं वेतन मिळत नव्हतं, पोटभर जेवायला मिळत नव्हतं. तिनं पाहिलं, एके ठिकाणी ट्रक भरून शिळ्या कुजलेल्या भाज्या, फळं यांचा लिलाव चालला होता. गरीब कामगार, भिकारी सारे या टाकाऊ मालासाठी गर्दी करत होते. एका भिकाऱ्यानं त्यातला कुजलेला कोबीचा गड्डा तसाच कसा कसा खायला सुरुवात केली. तिला हे बघून अगदी शिसारी आली. तिची खाण्यापिण्याची इच्छाच मरून गेली. शोषण, अन्याय, भूक, वेदना यातून या लोकांची सुटका करण्यासाठी काहीतरी करायचं असं जेननं ठरवलं. डॉक्टर होण्याची कल्पना तिनं सोडून दिली आणि ती गरिबांच्या वस्ती वस्तीतून हिंडत राहिली. तिला काय दिसलं? अठराशे शहाऐंशी सत्याऐंशीमध्ये अनेक झोपड्यांची गर्दी शिकागोसारख्या औद्योगिक शहरात झाली होती. क्षुल्लक कारणावरून मारामाऱ्या, भांडणं होत असत. अस्वच्छता, डास, माशा, उंदीर, साथीचे रोग यांचं राज्य होतं. उघडी गटारं, घाणेरड्या बाथरूम्स, भाजीवाले, खाटीक सगळे एकत्रच होते.
कारखान्याच्या कामाच्या तासांचा कायदा नव्हता. लहान मुलांना कमी पगारावर कामावर ठेवत. अल्पवयीन मुलं चौदा चौदा तास काम करत. नाहीतर भंगार गोळा करणं, वृत्तपत्र विकणं इत्यादी कामं करत. या लोकांच्यात सुधारणा करायची म्हणजे त्यांच्यात जाऊन राहिलं पाहिजे. तिनं तेच ठरवलं. मंडळी, आता ती खरंच पुढे तसं करतीये का आणखीन वेगळं काही करतीये ते आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. उद्या पुढच्या सा भागासह सकाळी नक्की भेटूया. तोपर्यंत नमस्कार.